लाडक्या बहिणींना जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्र मिळणार. 3000 रुपये या दिवशी खात्यात जमा होण्याची शक्यता. तर लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिला जुलैच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. लाडकी बहीण योजनेत महिना अखेर किंवा पुढच्या महिन्यात पहिल्या 5 दिवसात जुलैचा हप्ता जमा होऊ शकतो. दरम्यान जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्र येण्याचीही शक्यता वर्तवली जात आहे. लाडकी बहीण योजनेत लवकरच महिलांच्या खात्यात जुलैचा हप्ता जमा होऊ शकतो. तर लाडकी बहीण योजनेत जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्रच जमा केला जाणार आहे. जुलैचा हप्ता या महिना अखेर किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जमा होऊ शकतो. दरम्यान आता जुलै आणि ऑगस्टचे पैसे एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे, कारण रक्षाबंधनाच्या दिवशी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार असल्याचे सांगण्यात येत आहे. दर महिन्यात महिन्याअखेर किंवा सणासुदीच्या दिवशी पैसे जमा केले जातात. त्यामुळे पुढच्या महिन्यात रक्षाबंधन सण आहे. त्यामुळे या दिवशी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे यावर्षी महिलांचे रक्षाबंधन जोरदार होणार आहे. महिलांना रक्षाबंधनच्या दिवशी 3000 रुपये मिळणार आहेत, सूत्रांची माहिती आहे. परंतु याबाबत अधिकृत घोषणा अजून झालेली नाही. तर महिलांना रक्षाबंधनाच्या दिवशी मागील वर्षी 3000 सोडण्यात आले होते, तर यावर्षीही महिलांना 3000 सोडण्यात येतील अशी सूत्रांची माहिती आहे.